श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनेक स्वामी भक्तांच्या मनात असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करत असतो तरी पण स्वामी कृपा आमच्यावर होते का? जिथे स्वामींची कृपा असते तिथं श्रद्धा आणि भक्तीची ताकद नक्कीच असते. आहार नाही तर स्वामींची कृपा सर्वांच्या हृदयावर समान असते. श्रद्धा महत्त्वाची. जिथं श्रद्धा आहे तिथं स्वामींची कृपा आहे, यात काही शंका नाही. तुमचा आहार नाही तर तुमची श्रद्धा ही स्वामींची कृपा ही ठरवत असते. त्यामुळं आहार नाही तर श्रद्धा ही स्वामींची कृपा ठरवते असं सांगितलं जातं. मांसाहार हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे. कोण मांसाहार करतो तर कोण शाकाहारी आहे. मांसाहार करणं हा प्रत्येकाचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. आपल्या सेवेकरांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर व्हावेत आणि त्यांच्यावर स्वामी कृपा व्हावी असं आम्हाला वाटतं. आपल्या भावनावर कंट्रोल केला तर मांसाहार बंदसुद्धा होतो, परंतु काही लोकांचं म्हणणं असं असतं की आम्ही कितीही कंट्रोल केला तरी मांसाहार आमच्याकडून बंद होत नाही. तरी पण जे मांसाहार करतात त्या लोकांवर स्वामींची कृपा असतेच ना. काय महत्त्वाचं काय तर आपल्या मनात भाव असेल, आपलं अंतर्मन शुद्ध असेल, निर्मळ असेल तर सगळ्या गोष्टी ह्या माफ असतात. उदाहरण सांगायचं झालं तर एका घरात सर्वच मांसाहार करतात, परंतु त्या घरात एक तरी व्यक्ती अशी असते जिच्या मनात मांसाहार करायची इच्छा होत नाही. आता तिला कुणी सांगितलं असतं का की तू मांसाहार करू नये? नाही सांगितलं का? तिची इच्छा असते की तिचं मनच काय त्या गोष्टीपासून दूर होतं, तिच्या मनात ती गोष्ट नकोशी वाटते, म्हणजे तिला मांसाहार करायचा वाटत नाही. प्रत्येकाच्या घरात एकतरी पाचमध्ये एकतरी व्यक्ती अशी असते जिला मांसाहार करावासा वाटत नाही. तसंच आहे, आपल्या मनापासून जर एखादी गोष्ट आपल्याला करावीशी वाटत नसेल तर मग तुम्ही ते करू नका. महाराज नेहमी म्हणतात की तुम्ही मनापासून कुठल्याही गोष्टी करत जा. तुमची इच्छा नसेल तर तुम्ही मन मारू नका. ज्यावेळेस तुमची इच्छा होईल की मांसाहार मी आज करणार नाही तर त्या दिवशी तुम्ही सोडू शकता, कारण या गोष्टीला काहीच अर्थ नाही. तुम्ही मांसाहार करता, तुमच्या जवळ समोर जर आणून तो ठेवला तर तुमची ती खायची इच्छा होती, ह्यात काय अपवाद आहे का? नाही. तुमच्यासमोर ठेवला, एखाद्या गोष्ट तुम्हाला आवडते आणि तुमच्याजवळ ठेवली तर तुम्ही ते खाणार. मांसाहार करणे म्हणजे काय तर तुम्हाला मी असं म्हणणार नाही की तुम्ही मांसाहार करता मग सोडून द्या, कारण ती गोष्ट असते ज्या आपण लहानपणापासून ते मांसाहार करत असतो आणि तुम्हाला जर मध्येच कोणी सांगितलं तर सोडा, ते अवघड होईल ना. तर थोड्या वेळ सुटण्यासाठी तुम्ही थोडा प्रयत्न करताल किंवा त्यासाठी काही महिना लागेल, वर्ष लागेल, परंतु ते थोडं थोडं करत आपण ते सोडू शकता. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही काही जण इथं चहाप्रेमीसुद्धा असताल. तुम्ही रोज ठरवता की मी आज सकाळी उठल्यावर चहा पिणार नाही, परंतु तुमचं काही जणांचं कसं होतं, चहा पिताना काहीचं डोकं दुखतं, नाही प्यायल्यानंतर प्रत्येकाला वेगवेगळे प्रॉब्लेम होतात, परंतु ती चहाची सवय एकाच दिवसात सुटेल का? तर नाही. जसं प्रयत्न करन तसं तसं हळूहळू ती गोष्ट सुटते. तसाच मांसाहाराचा आहे.
हळूहळू करून ती गोष्ट सुटत असते. आपण स्वामी सेवेत आलात तो सोडण्याचा प्रयत्न हे काही जण करतात, कारण का तर त्यांच्यासमोर हे मांसाहार असतो म्हणून ते म्हणतात आमच्यात मांसाहार होतो, आम्ही Swami Seva करणार नाही. परंतु काही घरात अशी गोष्ट असते की ते समोरच वाढलेलं असतं, आपली ती भावना होती, आपल्या मनात ती गोष्ट येते, मनात एखादी गोष्ट आली की ते खाणं झालं. जसं आपण म्हणतो एखादी सेवा करा, गुरुचरित्र पारायण करा, नामस्मरण करा, हे कसं करा तर मनापासून करा. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला मनापासून करायची इच्छा आहे, त्यात दिखावा हा नसतो. मनापासून इच्छा होणे म्हणजेच ती गोष्ट सफल होणे. तर एखादी स्त्री मांसाहार करून पारायण करते, तिला त्या पारायणाचं फळ मिळतं. परंतु एखादी गोष्टी व्यक्ती शाकाहारी असते, तिला पण त्या पारायणाचं फळ मिळतं ना, हा मिळतंच. तसंच आहे, तुम्हाला मांसाहार सोडायची इच्छा आहे पण ते सुटत नाही. परंतु अशी भावना झाली की मी महाराजापर्यंत पोहोचले, म्हणजे कसं तुमची जी काही वैयक्तिक समस्या म्हणजेच मांसाहार, आम्ही तुम्हाला खा किंवा खाऊ नको असं म्हणू शकत नाही. परंतु काही स्वामी भक्तांच्या भक्त असे असतात की ते फक्त ह्या मांसाहार करतात म्हणून त्या स्वामी सेवेपासून दूर राहतात, ते Swami Seva करत नाही. आपण एवढं समजदार सेवेकरी आहोत की जसं मांसाहार करून सेवा करत नाहीत, म्हणजे स्वामी सेवेकऱ्यामध्ये खूप लोक असे पण आहेत ते मांसाहार करतात, परंतु आपण मांसाहार सकाळी केला आणि दुपारी स्वामी सेवा केली असं नाही ना. आपण म्हणजे समजदार सेवेकरी आहोत. मांसाहार केल्यानंतर आपण स्वामी सेवाही करत नाही. तसंच आहे काही जणांनी मांसाहारामुळे Swami Seva सोडली आहे. कोण काय म्हणेल यामुळे आपण खूप चांगल्या गोष्टी ह्या गमावत असतो. त्यामुळं तुम्ही जरी मांसाहार करत असाल तर तुम्ही तो रात्री करत असाल, मग तुम्ही रात्री करण्याच्या अगोदर तुम्ही सकाळी स्वामी सेवाही करू शकता. फक्त एवढंच की तुम्ही खाल्ल्यानंतर सेवा करू नये. त्यामुळं लोक काय म्हणतात, लोक काय म्हणतील याचा तुम्ही विचार करू नका, कारण चांगल्या गोष्टी ह्या कमवायच्या असतात. एखाद्याला जर आपलं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर आपण काय करायचं, आपलं एखाद्या गोष्टीने चांगलं होतं तर आपण काय करायचं, कोण बहिरं, आंधळं आणि मुकं व्हायचं. म्हणजे काय तर आपण स्वामी सेवा करतो आणि आपल्या घरात मांसाहार होतो आणि तर काय जण काय म्हणणार, तुम्ही रोज खाता पिता मग तुम्ही सेवा कशी करता. तर अशा गोष्टी तुम्ही इग्नोर करा. तुम्ही त्यावेळेस बहिरं, आंधळं, मुकं व्हा, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपला फोकस ठरवा. त्यामुळं चांगला मार्गदर्शक लीडर तुम्ही निवडा आणि त्यांच्याकडून काही गोष्टी शिका. असल्या वाईट जण काही लोक बोलणारे असतात त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. काही जण घरात मूर्ती किंवा फोटो आणतात, परंतु काय होतं, सकाळ सकाळ त्यांचं ऑफिस असतं. आता लेडीज पण सकाळ सकाळ ऑफिसला जातात, त्यामुळं त्यांना पूजा करायला त्यांना जमत नाही किंवा आरती ओवाळायला, अगरबत्ती ओवाळायला त्यांना जमत नाही, त्यामुळं त्यांची सेवा राहते. परंतु त्यांच्या मनात असं वाटतं की आज आमचं ऑफिस असल्यामुळं आम्ही सेवा करायला जमत नाही, ही भावना त्यांच्या मनात राहते आणि ही भावनाच स्वामी महाराजापर्यंत पोहोचत असते आणि महाराजांची त्यांच्यावर कृपा होत असते. परंतु ते लोक जे ऑफिसला जातात ते एक दिवस तरी महाराजासाठी नक्कीच काढतात, तो म्हणजे गुरुवारच्या वारी. आठवड्यातून एकदा तरी ते स्वामी महाराजांच्या मंदिरात जातात, त्यांना नतमस्तक होतात, त्यांच्या फोटोसमोर धूप दीप फुलं अर्पण करतात. परंतु एक दिवस आठवड्यातून तर ते करत असतात. हेच महाराजांची कृपा आहे. महाराज फक्त आपली श्रद्धा बघतात, आपले कार्य किती चांगले हे बघतात, आपण लोकांशी कसं वागतो, त्यांची मदत किती करतो हे फक्त महाराज हे बघत असतात. आपण कुणाबद्दल काय बोलतो किंवा एखादं आपल्यासमोर बोललो आणि पाठ फिरवलं की त्याच्या पाठीमागं काय बोलतो, आपण दिखावा करतो का, हे फक्त खूप महत्त्वाचं आहे. पूजा उपवास आपण सर्व करतो, आपलं फक्त एवढंच आहे, पूजा उपवास सर्व करायचं, परंतु एखाद्याबद्दल षडयंत्र करायचं. जसं की आपण कसं म्हणतो, एखाद्याचं असं झालं पाहिजे, त्याचं तसं झालं पाहिजे. एखाद्यानं आपल्याला वाईट बोललं ना तर आपण लगेच म्हणतो याचं असं झालं पाहिजे, त्याचं तसं झालं पाहिजे, याला खूप जास्त झालं आहे, ह्याचं वाईट झालं पाहिजे, असं आपण म्हणतो. आपण कितीही पूजा उपवास केला तर ह्याचा काही अर्थ नाही, कारण आपण शाकाहारी जरी असलो आणि आपण हे पूजा उपवास केला आणि लोकांचं जर आपण वाईट चिंतन करत असलो तर आपल्या या पूजेला आणि उपवासाला कुठलाही अर्थ नाही. आपला आहार ठरवत नाही की Swami Seva करायची की नाही, आपली मन आणि श्रद्धा ठरवत असते सेवा करायची की नाही. यामुळे मनात बऱ्याच गोष्टी येत असतील तर त्या गोष्टी सोडून द्या. प्रत्येकाचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाचं आपलं आयुष्य आहे. काही स्वामी सेवेकरी असे पण असतात ज्यांच्या घरात मांसाहार होतो, परंतु त्यांच्या घरात काही जणांच्या बघा घरात सोमवार, गुरुवार आणि शनिवार अशा घरात मांसाहार हा बिलकुल होत नाही. म्हणजे त्यांच्या घरात ते निदान गुरुवार तरी हा वर्ज असतो. असे काही घरात असतात की ज्यांच्या घरात एक दिवस तरी हा वर्ज असतो. पण बघा त्यांच्या घरावर महाराजांची कृपा होते, होते ना त्यांच्या, का नाही होत, होते त्यांच्या घरावर सुद्धा महाराजांची कृपा भरभरून होते. पण आपण म्हणतो आपण मांसाहार करतो, मग आपण सेवा करायची का नाही, तर हे आपण कोण ठरवणार? हे स्वामी ठरवत असतात. कारण स्वामींना माहिती आहे कोणाला आशीर्वाद द्यायचा, हे स्वामी ठरवत असतात. कारण आपण ह्या सेवेत आपण आलो नाही तर स्वामींनी आपल्याला या सेवेत आणले. हे तुम्ही कित्येकांच्या तोंडून ऐकलं असेल की आपली स्वामी सेवेत यायची इच्छा ही महाराज ठरवत असतात. आपल्याला महाराजांचं काहीतरी मागच्या जन्मीचं आपलं पुण्य असतं, त्यामुळे महाराज आपल्याला त्यांच्या सेवेत आणतात. मग तुम्ही आम्ही ठरवणारे कोण? तुम्ही म्हणता तुम्ही मांसाहार करायचा मग सेवा करायची नाही, मग हे तुम्ही आम्ही ठरवणार कोण? कारण स्वामींची इच्छा असते की तुम्ही आमची सेवा करावी. मग स्वामी इथं पाहतात का तुम्ही मांसाहार करता का नाही? कारण त्यांच्या इच्छेनेच आपण इथं आलेलो असतो. म्हणून लोक काय म्हणतील हे तुम्ही महत्त्वाचं मानू नका किंवा तुम्ही त्यांच्याकडं लक्ष देऊ नका.
तर सेवेत शरीराला महत्त्व नाही, तर शरीरात सेवेत महत्त्व आहे ते फक्त आत्मा आणि मनाला. ते फक्त दूषित होऊन देऊ नका. आत्मा आणि मन हे नेहमी निर्मळ ठेवा. मनामध्ये चांगले विचार ठेवा. दुसऱ्याबद्दल चांगलंपणा हे तुमच्या मनात आलं पाहिजे. दुसऱ्याची प्रगती जर होत असेल तर तुमच्या मनात त्यांच्याबद्दल वाईट विचार येता कामा नये. ही तुमची Swami Seva आहे. आणि जर तुम्ही स्वामी सेवेत असाल आणि जर तुम्ही मांसाहार करत असाल तर सर्वप्रथम सेवा करताना तुम्ही मांसाहार करत असाल, परंतु काही दिवसांनी असं होतं की तुम्ही आपोआप त्या गोष्टीपासून दूर व्हायला लागतात. तुमची इच्छासुद्धा होत नाही की तुम्ही मांसाहार करावा, म्हणजे तुमची इच्छा होत नाही की तुम्ही मांसाहार करावा. असे खूप जणांचे अनुभव आहेत. आम्हीसुद्धा पूर्वी खूप मांसाहार करायचो, परंतु जसजसे आम्ही स्वामी सेवेत आलो तसतसे मांसाहार थोडा थोडा हा कमी झाला आहे. कारण हा एकदाच कमी होत नाही, जसा वेळ जाईल तसा तसा तो मांसाहार कमी होत जातो. आणि आपण Swami Seva करताना काही दिवसांनी आपली इच्छासुद्धा होत नाही की ते आम्ही मांसाहार करावा. तर तुम्हीसुद्धा आता करत असाल आणि मांसाहारामुळे जर तुम्ही सेवा सोडून देण्याचा प्रयत्न करत असाल तर तसा प्रयत्न तुम्ही करू नका. तुमच्या काही दिवसांनी ती गोष्ट तुमच्या मनातून नक्कीच जाईल. आणि तुम्ही जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी करा, सकाळी सेवा करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. कारण महाराजांची कृपा सर्वांवर होती. महाराजांना सर्व लेकरे हे सारखीच आहेत, त्यामुळं तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, Swami Seva करा. स्वामी महाराज तुमच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.